तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. नवी मुंबईमध्ये शिवसेनेच्या वतीनं जोरदार मोर्चेबांधणी नेरूळ परिसरात करण्यात येत आहे. नेरूळ परिसर हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच बालेकिल्ल्यात शिवसेनेकडून दिग्गज नेते मैदानात उतरवण्यात आलेत. अशाच प्रकारे शिवसेनेचे शहर प्रमुख, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून विजय माने यांच्या कन्येला शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. विजय माने यांना न्याय देण्याचा प्रयत्न शिवसेनेकडून करण्यात आलाय. विजय माने यांच्या कन्या अश्विनी माने सध्या प्रचारामध्ये आघाडी घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष सुद्धा त्यांच्या प्रचाराकडे लक्ष देऊन आहे. अश्विनी माने यांच्या झुंजावात प्रचारामुळे विरोधी पक्ष हैराण झालाय. नेरूळ येथील प्रभाग क्रमांक तेवीसचे उमेदवार अश्विनी माने यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा असा दावा शिवसेनेकडून केला जातोय. एका निष्ठावंत शिवसैनिकाच्या मुलीला न्याय द्या अशी हाक शिवसेनेकडून देण्यात येत आहे. त्यामुळे नेरूळवासियांमध्ये सर्वसामान्य व्यक्तिमत्वात राहणारे विजय माने हे सुखदुःखाला मदतीला धावणारे नेते म्हणून पाहिले जात आहेत. त्यामुळे महिलांचा सुद्धा मोठ्या संख्येनं अश्विनी विजय माने यांना पाठिंबा मिळताना दिसून येतोय. त्यामुळे घरोघरी जाऊन अश्विनी माने प्रचार करत आहेत. मतदारांनी सुद्धा अश्विनी माने युवती अधिकारी असल्यापासूनच आम्हाला काम माहीत आहे अशी प्रतिक्रिया त्यांच्याकडून मिळत आहे.
नमस्कार, आज अश्विनी माने या उभ्या राहिल्या आहेत आणि आम्ही अ, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना मतदान देणार आणि पुढे आणणार आणि शिंदे शिंदे साहेब यांना आम्ही मतदान देणार.
प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये उभे आहेत आणि एकनाथ शिंदे दादा हे आमचे खूप अ, जवळचे लाडके भाऊ आहेत. त्यांनी आमची खूप अ, महिलांची मदत केलेली आहे. त्यांच्यासाठी ह्या ताई अश्विनी या शिकलेल्या आहेत, या प्रगतीच्या वाटेने चाललेल्या आहेत. यांना आम्ही मतदान करून आणि यांनाच पुढं जितून येऊ अशी आम्ही सगळे महिला मंडळ शाश्वती देतो.
अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अ, काल तुम्ही पाहिलं की आपले सात ते आठ अ, आपले जे आहेत ऑफिसेस त्यांचं उद्घाटन झालं आणि खूप सुंदर असा प्रतिसाद आपल्याला भेटलेला आहे. त्याचप्रमाणे एवढ्या महिला आपल्यासाठी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. आम्ही घरोघरी जातोय, प्रत्येक घरामध्ये हळदी कुंकू औक्षण करून नजर काढून माझं स्वागत करतायत. तर मला खरंच सांगताना आनंद होतोय की खरंच अ, सर्वांकडून खूप छान असा सुंदर असा प्रतिसाद भेटत आहे आणि अ, नक्की विजय आपलाच असणार आहे. ग्रामीण भागांमध्ये आम्ही काही गोष्टी आहेत त्या हायलाईट केलेल्या आहेत, तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण त्या पूर्ण करू याची मी अ, शाश्वती देतो. मी एवढंच आवाहन करेल की येत्या पंधरा तारखेला तुम्ही धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून शिवसेनेला जिंकून आणा. अ, शिंदे साहेबांना, तुमच्या लाडक्या भावाला अ, तुमचं एक मत दिलं तर ते त्यांची पोचपावती असेल.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.